नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सीता नेहरे किचन रेसिपीमध्ये. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे मिरच्या मिठात भाजून त्याचा काय पदार्थ बनतोय. तर नक्कीच पहा व्हिडिओ संपूर्ण, अगदी जबरदस्त हा व्हिडिओ आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि कराल तुम्ही, खरंच अगदी तोंडाला चव आणणारा पदार्थ बनणार आहे, खूप छान.
तर हे माझ्याकडे भरपूर मिरच्या आहेत. मिरच्यांपासून मी रेसिपी बनवणार आहे.
तर मी मिठात मिरच्या भाजणार आहे तव्यावरती, लोखंडी तवा घेणार आहे आणि लोखंडी तव्यावर मिठात मिरची भाजून त्याची रेसिपी बनवणार आहे.
अगदी तोंडाला चव येणारी, अगदी आगळी वेगळी. तर नक्कीच व्हिडिओ पहा संपूर्ण. काहीतरी वेगळं आहे याच्यात, काहीतरी वेगळं रचलेलं आहे की ह्या मिरच्यांपासून रेसिपी बनते.
तर काय बनतं त्याचं, क-, किती सोपं आहे आणि किती गोड लागते खायला, किती छान लागते खायला ही डिश, खरंच आठवणीत राहण्याजोगी डिश आहे ही.
आता पुढे
नक्कीच तुम्ही व्हिडिओ पाहिला तर कळेल पुढे. मिरच्या घेतलेल्या आहे इथे मी जवळजवळ दो दीडशे मिरच्या ग्राम आहे, दीडशे ग्राम.
तर तवा तापाय ठेवलेला आहे. तर हे मीठ आहे ना, बऱ्याच वेळा मी वापरते परत बरणी भरून.
तर म्हणजे तुम्हाला किती घ्यायचं ते घेऊ शकता. तर मी इथे तवा ठेवलेला आहे, तव्यावर मीठ टाकणार आहे.
तर आज मी टाकणार आहे मीठ.
आता गॅसवर तवा ठेवलेला आहे, तव्यावर मीठ टाकणार आहे. हे मीठ असं बऱ्याच वेळा मी वापरलेलं आहे मीठ, म्हणजे असं काही करायचं असलं तर मीठ ठे वापरतेच मी.
हे वापरलेलंच आहे म्हणून थोडंसं पसरावं नाही
तर ते मीठ काढून ठेवलं तर मग बरणीत काढून ठेवायचं, झालं का आपलं काम.
ते असं पुढे पसरून
तर बऱ्याच वेळा हे कामाला येतं आपल्याला मीठ.
सगळे
तर अशा पद्धतीने मी मीठ तव्यावर पसरलं आहे, सगळीकडे पसरून घेतलेले आहे. आणि आता ह्याच्यावर मी टाकणार आहे मिरच्या. तापून द्यायचं आधी छान, नंतर मग टाकणार आहे.
असं पसरलं ना.
तोपर्यंत मी मिरच्यांची देठं काढून घेते, तर तोपर्यंत तापते ते. तर हे मिरच्या माझ्याकडे आहेत, त्या मिरच्या ना कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत, कवळ्या मिरच्या आहेत आणि तिखट कमी असतात ह्या मिरच्या. लांबड्या म्हणतात त्याला, सिंकेश्वरी मिरची म्हणतात त्याला. तर ह्या अशा लांबड्या मिरच्या घ्यायच्या, बिलकुल तिखट नसतात आणि चवीला फार छान असतात ह्या मिरच्या, म्हणून ह्या मिरच्यांचा वापर करायचा कधी पण. तर पहा तुम्ही काय बनतंय अगदी. आणि ह्या तव्यावर भाजल्यामुळं रेसिपीला एवढी चव येणार आहे ना, तुम्ही कधीच केलं नसेल असं नक्की करून पहा ह्या पद्धतीने. मी हा पदार्थ दाखवणार आहे, ह्याचं नाव पण सांगते तुम्हाला. फार छान लागतो, तोंडाला चव आणणारा पदार्थ आहे हा. तर हे पहा आता हे सर्व मिरच्या मी निस त्याची देठं काढून घेतलेली. आता हे डायरेक्ट मला ह्याच्यावर टाकायच्यात आणि त्या मिठाच्या ह्याच्यात मला भाजून घ्यायच्यात. काय होतं मिठामध्ये का भाजल्यामुळं, मिठात भाजलं ना तर अशी रेसिपी आपली आहे ना त्याला खमंगपणा पैदा होतो, त्याला टेस्ट वाढती भरपूर त्या रेसिपीला. तर म्हणून त्याला मिठात भाजणार आहे मी. तर आता दोन तीन वस्तू मिरच्या तर भाजणार आहेत, ह्याच्याबरोबर दोन तीन वस्तू वापरणार आहेत, त्या पण भाजणार आहे. तुम्ही पहा पुढे कशा पद्धतीने मी भाजते या मिरच्या. पहा, अगदी सोपी रेसिपी आहे, जास्त वेळ खाणारी नाही किंवा काय नाही. फक्त आपल्याला उपयोगी पडणारी आहे, भरपूर उपयोगी पडणार आहे. आपल्या ताटाची शोभा वाढवणारी पण आहे ही रेसिपी. आणि कुठे बाहेर गेला कुठे गेलं तरी तुम्हाला ही रेसिपी नेऊ शकता. तर हे रेसिपीचं नाव मी सांगणारच आहे पुढे, थांबा जरा, अजून पुढे काय काय कारण होणार आहे ते पाहत राहा व्हिडिओ. भरपूर काही आहे पाहायला तुम्हाला. ह्या रेसिपीचं काय बनतंय, कशी बनते आणि कशा पद्धतीने मी बनवते ती. छान मात्र भाजून घ्यायचं. मिठात भाजल्यामुळं फार चव तर फार येतेच. छान असं उलटंपालटं करायचं, एकदम काळ्या पडून द्यायच्या नाही मिरच्या. हे बघा, काही काही भाजून अशा पडलेल्या आहेत थोड्या थोड्या काळ्या. ह्या मिरच्यांचा रंग बदली होतो भाजल्यानंतर, ते पण समजतो आपण का ह्या भाजलेल्या आहेत म्हणून. ह्या मिरच्यांना काळे डाग पडतात मध्ये मध्ये, त्याच्यावर पण पण कळतं आपल्याला ह्या भाजल्या जातात मिठात म्हणून. आता बऱ्यापैकी होत आलेली आहे आपली, बऱ्यापैकी शेकल्या आहेत मिरच्या. हे बघा, अशा पद्धतीने शेकल्या आहेत छान अशा. तर मी या मिरच्या काढून घेण्याचा प्रयत्न करेन. जास्त पण करायचे नाही काळ्या, का की आपल्या मग रेसिपीचा रंग बदली होईल. तर मी आता काढून घेते. या ह्या भरपूर झाल्या. ह्या मिरच्या लूज पडलेल्या आहेत आता त्या भाजल्यामुळं. पहिल्या कशा कडक कडक होत्या, ते भाजल्यामुळे ह्याला लूजपणा आलेला आहे. हे पहा, आता माझ्याकडे लसूण होता तो पण मी भाजून घेते मिठातच. त्याला पण खरपूस भाजायचा मिठामध्ये. चांगला मूठभर लसूण होता, त्याला पण मी भाजून घेते व्यवस्थितशीर. तर तो पण बऱ्यापैकी होत आलेला आहे. तर ह्याला काढता यायचा प्रॉब्लेम होईल, मग चाळणीत ठेवायचं. आपलं झारा आहे ना, झाऱ्यावर घ्यायचं आणि चाळून घ्यायचं असं, का ते सगळं मीठ पडून जातं खाली. अशा पद्धतीने ह्याला काढून घ्यायचा, संपूर्ण निघाला बघा. आता माझ्याकडे वाटीवर शेंगदाणे आहेत, ते पण टाकते त्याच्यात, ते पण भाजून घ्यायचं मिठातच. मग ह्या रेसिपीला चव कशी येणार तर पार अशी चव येते.
मस्त हे पण असं साल निघतपर्यंत भाजून घ्यायचं. लगेच भाजतं का की मीठ तापलेलं असतं भरपूर, तवा पण आपला आयन भेटते, लोखंडी तवा असल्यामुळं आयन पण भेटते आपल्याला. म्हणजे ही रेसिपी खूप उपयोगी पडणारी तर आहेच, मी बनवली पण त्याच पद्धतीने. हे बघा आता साल निघायला लागलेली आहे. आता हिला मी हे पण भाजून झालेलंच आहे बऱ्यापैकी. ह्याला पण झाऱ्या घ्यायला लागणार आहे आणि झाऱ्यामध्ये चाळायला लागणार आहे. हे पहा आता झाऱ्या घेते. किती सोपी पद्धत आहे का नाही, म्हणजे भाजायला नको, मीठ मीठ खूप गरम आहे, भा हात घातला तर भाजून जाईल आपल्याला. मग अशा पद्धतीने करायचं. हे बघ लगेच होतंय आणि ह्याला खरपूसपणा आलेला आहे. हे बघा शेंगदाणे जसे फ भाजलेले शेंगदाणे कसे असतात ना, खारे शेंगदाणे, तशा पद्धतीने भाजलेले आहेत हे. आता हे मीठ बाजूला काढून ठेवते. ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत ना, मस्त अशा खरपूस भाजलेल्या आहेत. त्याचे जरा असे तुकडे तुकडे करायचे. आता अशा पद्धतीने तुकडे केले तर त्या आपल्याला ह्याच्यात घालायचे, मिक्सर भांडमध्ये घालायच्या त्या मिरच्या, आणि म्हणून त्या तुकडे करायचे का की मिक्सरमध्ये मोठे मोठे लांबडे लांबडे असणं अटकतात. मग मग जरासे तुकडे केले तर मग ते छान लगेच होतात. ह्याच्यात आपल्याला आता मिक्सरमध्ये वाटायचे लसूण आणि मिरच्या एकत्र वाटायच्यात. तर आपल्याला ह्याचा बनवायचा आहे ठेचा. मैत्रिणींनो अशा पद्धतीने ठेचा बनवून पहा तुम्ही. हा ठेचा आठ दहा दिवस तर आरामशीर राहतोच, त्याला काहीच होणार नाही. तुमचा हा राहणार तर नाहीच आहे, एक दोन दिवसातच संपून जाणार आहे ठेचा. का की हा एवढा तिखट पण नाही आणि एवढा चव आहे या ठेच्याला ना, तर तुम्ही भाजीसारखं खाऊ शकता. भाजी कशी खातो त्या पद्धतीने खाऊ शकता, एवढी चव आहे त्याला. म्हणजे चपातीबरोबर भाजीचा घास कसा घेतो तेवढी चट ह्या ठेच्याचा घास घेऊ शकता, एवढी टेस्ट आहे त्याला. हे बघा आता अशा पद्धतीने मी जाडसर वाटलेला आहे पहा ठेचा. ठेचा बारीक नाही वाटायचा ना, आपल्या जाडसरच हवी ना, म्हणून हा ठेचा मी बनवणार आहे, मिरच्यांचा ठेचा. एवढा अप्रतिम आहे ना, अगदी तोंडाला पाणी सुटते पाहताच. तुमच्या पण सुटेन पाहता, मी बनवल्यावर दिसेन तुम्हाला. बघा अशा पद्धतीने बनव जाडसर बनवायचा तो. आता शेंगदाणे पण त्याची साला जरा जरा काढून घेणार आहे आणि बाकीचे ठेवणार आहे, अशी जास्त नाही काढणार. बघा अशी पाखडून घ्यायची का निघतात. बास होईना तर आपल्याला पुरे झाले तेवढं.
बऱ्यापैकी निघालेले आहेत. कसं शेंगदाण्याची साल गेली ना तर त्याचं जीवनसत्व कमी होतं, म्हणून साल म बऱ्यापैकी ठेवायची. पण थोडा खरपूसपणा येण्यासाठी मी भाजले होते ना, म्हणून मग ती साल पण काही काही काळी पण झालेली होती, म्हणून ती मी काढली. थोडी थोडीच काढली, जेवढी निघते तेवढीच काढलेली आहे, जास्त नाही. अजून निघन ह्याची संपूर्ण निघून गेली असती, पण मी नाही काढली, फक्त काळं वेळं झालेलं काढून टाकले आहे. तर इथे बघा आता दाणे पण कुटलेले आहेत. आता हे दाणे ह्याच्यात ओतायचे आणि हे मिक्स करायचे चमच्याने. आपल्याला स्पून घेत मीठ टाकायचे राहिले अजून आपल्याला. आपण सर्वच मिठात भाजलेलं होतं, मग त्याच्यामुळे मीठ बेताचंच टाकायचे याच्यात, जास्त मीठ नाही टाकायचं. आपल्याला चव घ्यायची लागलं तर खाऊन बघायचं जरासं, मग मीठ टाकायचं. कारण की मला अंदाज आहे बरोबर मला एवढं येईन, पण कोणी नवं शिकावं असतील त्यांना जमणार नाही, म्हणून थोडीशी चव पण घेऊन पाहिजे. मी कधीच कुठल्या वस्तूची चव घेऊन पाहत नाही मैत्रिणींना, मोठेपणा म्हणून सांगत नाही. मी कधीच खात अशी तिखट झाले का आळणी झाले का असं कधीच बघत नाही, का की समजते आज प चाळीस वर्ष झाले मी जेवण बनवते, त्याच्यामुळं प्रत्येक गोष्ट लक्षात आहे, प्रत्येक गोष्ट समजते, कशाला किती लागन कशाला किती लागन, हे एकदम म्हणतात ना अनुभवाचे बोल असतात तसं आहे हे. तर चाळीस वर्ष झाले मी जेवण बनवते. आत्तासुद्धा मला कोणी जर म झोपले असले आणि कोणी म्हटलं तर ताई मला हे बनवून देता का, तर मी लगेच उठून बनवून देईन, कारण की मला आवड आहे जेवणाची, बनवायची भरपूर आवड आहे.
तडका छान केलेला आहे. तोपर्यंत.
जेवण बनवून खायला घालायची सर्वांना खूप आवड आहे. म्हणजे कोणाकोणाचे छंद असतात ना, तर हा छंद आहे माझा. कुठला काहींचे ह्याचा छंद, कोणाचा वाचनाचा छंद, कोणाचा टी व्ही पाहण्याचा छंद, कोणाचा म्हणजे काय काय छंद असतात. तर मला जेवण बनवायचा छंद आहे. तर मैत्रिणी आहे का चांगला छंद हा का वाईट आहे, ते पण कमेंटमध्ये मला कळवून पाठवा, लिहून पाठवा तुम्ही. माझा छंद आहे का चांगला तो. तर हे बघा आता मी जिरं टाकलं आणि सफेद तीळ एक चमचा टाकून कोथिंबीर टाकली. ह्याला तडका द्यायचा, ह्याला भा नंतर भाजायचे नाही, तडका द्यायचा त्याला. आणि तडक्यावर मग ती मस्त तडका झालेला आहे एकदम. पळीभर तेल ओतलं होतं मी आणि टाकले आता, आणि आता टाकायचे त्यात तडका त्याच्यात. हे बघा छान तडका झालेला आहे आणि ओतून देते आता मी. हे बघा घेतलेलं आहे आणि आता हे असं मस्त तडका बसलेला आहे ना त्याला. थोडंसं होऊन द्यायचं होतं मला म्हणून थांबलेले मी, का की ते तीळ पण भाजले पाहिजे ना. हे बघा आता मस्त झालेलं आहे. वाव, आहा हा हा, हा तडका एवढा जबरदस्त आहे ना. आता ह्याला मिक्स करायचे सर्व आणि घ्या तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खा. मस्त कुठे बाहेर फिरायला गेलाय तिकडे घेऊन जा, ट्रेनमध्ये जायचं असलं तिकडे घेऊन जा, म्हणजे कुठेही नेऊ शकता. अगदी मस्त तोंडाला चव आणणारा, आजारी माणूस असला ना हा ठेचा दिला ना आजार पळून जाईन आणि ठेचा खायला बसन.
एवढाच ठेचा छान लागतो. पण अशा पद्धतीने करा मैत्रिणींनो, तव्यावर भाजून, मिठामध्ये तव्यावर भाजून करा हा ठेचा खूप टेस्टी लागतो, वेगळीच ते चव येते त्याला. एकदा करून पहा तुम्ही. आहे प म्हणजे सोपं आहे, काय अवघड नाही आहे, करून पहा एकदा. ते माझा ठेचा झालेला आहे, कसा वाटला ते बी कमेंटमध्ये पाठवा, कुठून पाहताय ते पाठवा, छंद माझा कसा आहे तो पण पाठवा. म्हणजे कमेंटमध्ये भरपूर सारे लिहायला आहे तुम्हाला, नक्कीच पाठवा. आणि आवडला का ठेचा, आवडला तर लाईक करा, नवीन पाहता असेल तर सबस्क्राईब करा. आता मी मसाल्याविषयी सांगते. मसाले माझे आलेला आहे स्टॉक नवीन, घ्यायचा असला तर वरती स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्ही घेऊ शकता. बिना केमिकलचा मसाला, फ्री डिलिव्हरी आहे, फोन करू शकता तुम्ही. आणि माझा ठेचा पहा तुम्ही कसा वाटला, आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा. बाय.